हो बिपिन शेठ,
काय आहे कुठे भरपूर? अरे छत्री मस्त आहे, कुठून घेतली?
रोहन शेठ नवीन, रोहन शेठ चला बघूया काय नाव आहे त्याच्यावर.
रोहन कोण आपला आशा गारमेंट गुजर.
येस येस, बघूया काय तिथं नवीन जरा जरा कॉलेज कुमार वाटेल असं काय टी शर्ट बिशर्ट आले का बघूया.
अरे वा, छान आहे. तुला काय नवीन आलं काय बघूया तरी. नाही बघ, नाही फोन करतोय दादा, नवीन आलंय आलंय काय तर बघतो तरी.
चला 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 छत्री बंद करू, पाऊस नाही काय नाही, लोक.
रोहन
चला उठे. हो गुजर शेठ,
अरे या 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 पप्पे शेठ, बिपिन शेठ, अरे आज दौरा इकडे कुठे तुमचा? या या.
अरे काहीतरी नवीन आणलंयस कळलं म्हणून आलो बाबा.
अहो, मग दाखवणार ना, हे घ्या ना, तुमच्यासाठी जबरदस्त टी शर्ट घेऊन आलोय.
फोन पण करत होतास. अरे पण पोट लपवणार काय आहे का?
पोट काय सगळंच लपेल तुमचं.
कॉलेज कॉलेज कुमार वाटलं पाहिजे, कॉलेज कुमार वाटलं पाहिजे.
टी शर्ट बघा, वाटणार ना तुम्ही कॉलेज कुमार, दाखवणार.
दाखव दाखवा.
हे घ्या, ते बघा नवीन टी शर्ट जबरदस्त.
उद्या मस्त टकाटक टी शर्ट घे, पोट बीट काय दिसता येईल नको. बघूया बघूया काय मस्त उद्या जरा एन्जॉय करू, एन्जॉय करू.
तर बघूया का, हा दाखवतोय म्हणतोय. तुमचं कमी तरी आहे, माझं बघा.
बघूया काहीतरी आणलं नाही, बघूया.
ते पण कॉलेज कुमार सारखं दिसून असं म्हणतोय तो मला फोन करून सांगितलं नाही.
कॉलेज कुमार दिसायला पाहिजे. बघूया आता काय करतो तो.
बघूया
दाखवा, बोललो ना तुम्हाला कॉलेज कुमार दिसणार. जबरदस्त आर्टिकल घेऊन आले, जबरदस्त आर्टिकल
बघूया तरी बाबा, दाखव तरी अगदी.
दाखव
घेऊन. दहा कलर आहेत एका बॉक्स मध्ये.
हा काय बघूया.
साईज दहा कलर, साईज तुम्हाला पाहिजे.
काय
बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ,
खरंच की हो.
लाल जबरदस्त आहे हा ब्लू पण अरे मदानी जबरदस्त
नऊ, दहा. कुठला पण आर्टिकल खोलून बघा.
अरे पण हे सगळे मागातले असणार रे.
नाही साहेब, आम्ही फक्त जबरदस्त ऑफर तुम्हाला मान्सून ऑफर घेऊन आलेलो आहे. आठशे नव्याण्णव मध्ये तीन टी शर्ट, जबरदस्त धमाका ऑफर घेऊन आलेलो आहे.
भारीच आहे. मग गणपतीच झाले.
आठशे नव्याण्णव ला तीन टी शर्ट. टी शर्टची क्वालिटी बघा, टी शर्ट बघा, हे बघा, किती पण ताना, किती पण.
एक नंबर टी शर्ट आहे जबरदस्त.
कॉलेज कुमारांसाठी चांगलं आहे.
तुम्ही पण बघा ना कॉलेज कुमार.
सांग एकदा ऑफर परत एकदा आमच्या मित्रांना कळू दे.
हे बघा, जबरदस्त आर्टिकल, दहा कलर, स्पोर्ट टी शर्ट मध्ये आहे. आठशे नव्याण्णव मध्ये तीन टी शर्ट. आणि तुमची रील्स बघून जे येतील त्यांना आम्ही अजून काहीतरी डिस्काउंट देऊ.
कितीला बोलला?
आठशे नव्याण्णव ला तीन टी शर्ट.
होऊन जाऊ दे.
अजून काय काय आहे?
अजून आहेत, हे बघा, कॉलर टी शर्ट मध्ये आहे, कॉलर टी शर्ट मध्ये आहे, हे बघा.
छान आहे.
दाखवतो अजून तुम्हाला. ट्रॅक मध्ये full stretchable track, back pocket. हे बघा फुल.
मग सगळे हे ऑफर मध्ये आहेत की?
हा देणार ना ऑफर तुम्हाला, तुम्ही या ना. आता ही मार्केटमध्ये चारशे पाचशे रुपये आहे, आम्ही तुम्हाला देणार ना, डिस्काउंट देणार. तुमची रील्स बघून येणार, आम्हाला सांगणार, आम्ही तुम्हाला डिस्काउंट देणार.
ठीक आहे, बघूया बघूया.
हा
आणि हे इकडे सगळे लावलंय ते पण,
हा ते पण तुम्हाला जे काय आता लायक्रा पॅन्ट पण आपल्याकडे चालू आहे चारशे नव्याण्णव पासून.
तर मित्रांनो एवढं सगळं जर हवं असेल तर भेट द्या खेर्डी रेल्वे ब्रिज जवळ आशा गारमेंट्स, आणि आपले मित्र आहेत रोहन शेठ गुजर यांच्या इथे तुम्ही नक्कीच भेट द्या आणि या ऑफरचा फायदा घ्या.
आणि जॅकेट पण आहेत ना,
हो, जॅकेट पण आहे, टू इन वन आहे जॅकेट. ते बघा आले नवीन जॅकेट. हे तुम्ही आतून बाहेरून कसे पण वापरा, दोन कलर मध्ये येतात. त्याला तुम्ही हा टू इन वन बोलतात.
म्हणजे मदर फादर.
हे बघा, दोन्ही साईडनी यूज करा. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव.
काय म्हणतोस काय?
हो, फक्त आणि फक्त. मार्केटमध्ये सातशे रुपयाच्या खाली कोण देणार नाही.
नक्की
नक्की कुठेही जाऊन बघा.
छान आहे, छान आहे. सांगतो आमच्या मित्रांना.
मग पॅक करा एक काय तीन टी शर्ट पॅक करा.
हो, देऊया ना तुम्हाला. कुठले कलर पाहिजे सांगा, आम्ही लगेच झपाझप तुम्हाला पॅक करून देतो.
द्या चांगले तुम्हाला वाटतील ते, घरात आवडतील ते द्या.
हो, ओके ओके देतो.
ओ बिपिन शेठ, तुम्ही कुठले घेताय?
आमचं red danger.
Okay.
Red is danger, danger man.
चला रोहन शेठ, पॅक करा, निघतो आता आम्ही.
हो, करतो करतो. हा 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 हो हो शेठ,
रोहन शेठ, ओके.
Google गुगल पे झालं ना बाय गुगल
या पुन्हा. हो हो शेठ, पैसे आले आले आले. काय काय टेन्शन घेऊ नका. हा, हो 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 या पुन्हा परत.
ओके, चला बाय,
भेटूया.
हा, हो हो हा.
येतो येतो बाय.
चलो शेटजी.
हा, चला बाय.
चांगला रो काय.